अगे.
दादी बघितले का कशी भांडणं खेळते ती या? ते बघ, काय का काय का धरते ती बघ कशी.
अगे.
दिसते ते का? <laughs> आता आजीनं कॅमेरा धरलाय बघा. बघा.
अगं, कोण आहे?
नाही नाही, असू दे, धरा. आता मला सांगा, आजीनं कॅमेरा व्यवस्थित धरला का? छान वाटतोय का आजीच्या हातून कॅमेरा?
कोणाला कळतं आता ही?
कळतंय.
आजीनं केलं शूट.
आज आजीनं केलंय शूट. कसं वाटतंय बघा, हाय का?
अगे.
<laughs>
अजून दोन कुठे गेली?
हा, बघ भांडण करते ते. ही ही बोट फक्त इकडे घ्या. हा, असं. हा हा. कशी बघते ती. एक तर पंख्यालाच लोळत. हा बघ, हा बघ, बघ, खाजवा ये ना त्याला.
हाणते.
हे हाणते. काय बघताय तसं? हा, काय बघताय रे माकडा? धर आज नीट.
हम्म. पाणी एवढं पाणी दोन्ही.
आता देते. बघितलं का आजीनं शूट केलंय हे?
पोरगी याला कुठे जाते यावचं कोण होतं.